शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिरची पिकावरील बोकड्या कोकड्या, ज्याला काही भागामध्ये चुरडा मुरडा म्हणतात, तर हा रोग कंट्रोल करण्यासाठी आपल्याला टॉपची अशी कोणती फवारणी घ्यायची, तर हे सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे जे कॉम्बिनेशन आहे, तर हे कॉम्बिनेशन आम्ही आमच्या मिरची पिकाला फवारला. 2-3 औषधाचं कॉम्बिनेशन आहे आणि रिझल्ट हे जबरदस्त आलेले आहेत. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं औषध घ्यायचं आहे आपल्याला सिमोडिस. ह्याचं प्रमाण आहे प्रतिपंपासाठी आपल्याला 24 ml घ्यायचा आहे. तर कशासाठी घ्यायचं आहे? तर सिमोडिस हे आपल्या मिरची पिकावरील थ्रिप्स, तसेच लाल कोळी, तसेच कीड नियंत्रण, तसेच हिरवे तुडतुडे ह्याच्यासाठी आपल्याला सिमोडिस घ्यायचा आहे. तर दुसरं औषध आहे पेगासस. तर हे घ्यायचं आपल्याला प्रतिपंपासाठी 25 ग्राम. तर हे कशासाठी घ्यायचं आहे? तर हे आपल्या मिरची पिकावरील पांढरी माशी, तसेच लाल कोळी, थ्रिप्स ह्या नियंत्रणासाठी घ्यायचं आहे. आणि तिसरं औषध घ्यायचं आहे आपल्याला इंडेक्स. तर हे घ्यायचं आपल्याला प्रतिपंपासाठी 10 ग्राम. तर हे कशासाठी? तर आपल्या मिरची पिकावरील भुरी रोग कंट्रोल करण्यासाठी. आणि चौथं घ्यायचं आपल्याला स्टिकर. तर ते घ्यायचं आपल्याला प्रतिपंपासाठी 5 ml. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं ह्या तीन औषधाचं जर कॉम्बिनेशन करून आपण आपल्या मिरची पिकावर मारलो, तर आपल्या मिरची पिकावरील थ्रिप्स, पांढरी माशी, लाल कोळी, तसेच कीड नियंत्रण आणि भुरी रोगाचं नियंत्रण आपल्याला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आलतू फालतूच्या गप्पा नव्हते. आम्ही आमच्या मिरची पिकाला फवारलेले टॉपची फवारणी आणि रिझल्टसुद्धा जबरदस्त मिळालेले आहेत. एवढी माहिती तुम्हाला यूट्यूबवर कोणत्याच चॅनलवर मिळणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.